ज्या अनुयायांचे अभिवादन झालेले आहे त्यांनी पुढे पुढे सरकत राहा. मागे लाईनीमध्ये भरपूर अनुयायी थांबलेले आहेत, त्यांना अभिवादन करावयाचे आहे. आपण पुढे पुढे सरकत राहा. मागे अनुयायांची खूप गर्दी झालेली आहे. ज्या अनुयायांचे अभिवादन झालेले आहे, जागे सर, जागे सर, जागे जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या. सहा नंबरच्या लेनमधून जाऊ द्या त्यांना. पुढे पुढे सरकत राहा, पुढे पुढे चालत राहा. उलट दिशेने चालू नका. अनुयायी उलट दिशेने चालू नका, पुढे पुढे सरकत राहा, पुढे पुढे चालत राहा.
आपल्या सगळ्यांसाठी आनंदाची बातमी, आपले युवा नेते सुजात दादा आंबेडकर आपल्या बरोबर अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. एकदा जोरदार टाळ्याने आपल्याला अभिवादन करायचं आहे.
या स्तंभाच्या परिसरातील ज्या अनुयायांचे अभिवादन झालेले आहे त्यांनी पुढे सरकायचं आहे. मागे अनुयायी अभिवादनासाठी थांबून आहेत, कृपया आपण पुढे सरकत राहा, पुढे सरकत राहा. जे स्तंभाच्या जवळ मागे अनुयायी थांबून आहेत त्यांना अभिवादन करावायचे आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुजात दादा आंबेडकरांना विनंती करतो की ते आपल्याला संबोधित करणार आहे. सुजात दादा आंबेडकर.
अनुयायी उलट दिशेने येणार नाहीत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय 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 भीम. इथे उपस्थित तमाम भीम सैनिकांना आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुवांना माझा प्राणाचा प्रेमाचा सप्रेम क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, आपल्या सर्वांना आपल्या सर्वांना आपला शूरवीर पाचशे योद्धांचा भीमा कोरेगावचा इतिहास आठवतोय आणि इतक्या वर्षापूर्वी जरी ती लढाई झाली असेल तरी दोन हजार पंचवीसच्या शेवटी दोन हजार सव्वीस मध्ये जाताना आजही भीमा कोरेगावला लाखोच्या संख्येने भीम अनुयायी येतात आणि आपण यांनी हेच दाखवून दिलंय की भीमा कोरेगावच्या दिवशी ज्या ज्या योद्ध्यांनी इकडे पेशवाई माती काढण्याचं काम केलं होतं त्यांना आम्ही विसरलेलो नाही होत मित्रांनो. आणि दुसऱ्या बाजूला ज्या ज्या पाचशे शूरवीरांनी इकडच्या व्यवस्थेच्या विरुद्ध, इकडच्या परिस्थितीच्या विरुद्ध आणि इकडच्या पेशवाईच्या विरुद्ध बंड उभारण्याचं काम केलं होतं त्यांना आपण अभिवादन करायला येतो तेव्हा फक्त महाराष्ट्राला नाही तर भारताला नाही तर अख्ख्या जगाला दाखवून देतो की हे बाबासाहेबांची औलाद अजूनही लढणं विसरलेलं नाही, लढलेलं विसरलो नाही होत. पाचशे लोकांनी तेव्हा वार केला होता आणि मात केला होता पेशवाईचा. आणि आजही आपल्या सर्वांना दाखवून द्यायचंय की समोर किती मोठी परिस्थिती असेल, किती मोठी ताकद असेल, तरी आज जर इकडे पाचशे लोक बाबासाहेबांचे अनुयायी जमले तर समोरच्याला कापल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की आज जसं आपण भीमा कोरेगावचे अभिवादन करायला एवढ्या मोठ्या संख्येने आलो, त्याच पद्धतीने आपल्याला हा शौर्याचा इतिहास आणि आपल्याला आपल्या समाजाचा लढवय्या इतिहास पुढे घेऊन प्रत्येक क्षेत्रामध्ये घेऊन जायचा आहे. आणि भीमा कोरेगावच्या शौर्यांना आपण तेव्हाच अभिवादन करू जेव्हा आपण त्यांच्या पद्धतीने त्यांच्यासारखे छाती ठोकपणे लढणं शिकू. एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. आपल्या सर्वांना एकदा पुन्हा एकदा जय भीम, जय संविधान.
रामनाथ ग्वाल्हेर वाले आपके सहकारी आपके पंडाल के पास में आपका इंतजार कर रहे हैं.
हॅलो, सचिन नाईक जिथे कुठे असतील त्यांनी या पेंडॉलापाशी, स्तंभापाशी साईडला जे पेंडॉल लागला आहे मीडियावाल्यांचा, तिथे पोलीस मदत केंद्र आहे, तिथे तुम्ही तुरंत यावं. हे आग्रहाची विनंती आपला बोललो घेऊन.